माहिती मिळते आहे. कर्मचारी सुद्धा जे होते अतुल कपले नावाचे, त्यांच्याकडे पैसे मिळाले. त्यांनी नेमकं काय म्हटलं त्यांच्याकडून सुद्धा. जसं तुम्हाला पैसे जे अकाउंट ड्रॉवरमध्ये मिळाले, काय तुमचं म्हणणं आहे?
सर, माझे वैयक्तिक पैसे.
सर, आरोप होते आहे अशा पद्धतीने पैसे घेतल्याशिवाय काम होत नाही.
नाही, असं चुकीचं आहे. आम्ही असं करत
पैसे तुमच्याच आहे, किती आहे सर ते?
साधारण साडेचार ते पाच हजार.
साडेचार ते पाच हजार रुपये आहे ते ते आहे. माझेच पैसे अशा पद्धतीने त्यांच्याकडून सांगण्यात येत आहे. माझ्या खिशातले पैसे मी रोज ठेवतो असे त्यांच्याकडून सांगितलं.
Sir, drawer,
मंत्र्यांनी पारदर्शक व्यवहार व्हावा, कोणी पैसे देऊ नये आणि जर कोणी पैसे मागत असेल तर माझ्या व्हॉट्सअपवर तक्रार करावी असं सुद्धा त्यांनी आवाहन केलेलं आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट सौरभ बोले, Parag Dhokade, Saam T V news, Nagpur.
भाऊ मधुरत आहे. मोजा ना, मोजा ना, मला माहिती नाही किती आहे, तुम्ही मोजा ना, काय हरकत आहे, मोजा. मोजा मोजा.
कुठल्या कुठल्या इकडं हे काय रेकॉर्ड आहे?
कर्मचारी पुढाकार घेतला आणि आता संपूर्ण कार्यालयाची झाडाझडती घेत आहे. म्हणजे ए टी कपडे यांचं कार्यालय तर बघितलं, सोबतच इतर जो दस्त अभिलेख असतात त्याची देखील कशा प्रकारे इथे साठवणूक केली जाते किंवा नोंद आहे की नाही हे देखील तपासलं जात आहे.
हो सर.
तर एकंदरीतच आता पोलिसांना देखील करण्यात आलेलं आहे.
हे कोणाचं ऑफिस आहे?
हे सर रेकॉर्ड रूम आहे.
सापडली, त्यामुळे हा लस लुचखोर विभागाकडे संपूर्ण तपास आणि ज्या प्रकारे एक झाडाझडती घेतली, त्यामुळे निश्चितच जे इतरही कार्यालय आहेत त्यांच्या अधिकारी असेल ते त्यांचे देखील धाबे दणाणल्याचं आपल्याला पाहायला मिळतं.
हे कोणाचं बॅग आहे? सर, हे आपल्या आपले ऑपरेटर वगैरे लाईट लगाव, लाईट.
त्यामुळे तपास केला जात आहे, बॅग तपासल्या जात आहे इतर अधिकाऱ्यांच्या सोबतच इतर कागदपत्र तपासली जात आहे. तर नेहमी निश्चितच ज्या प्रकारे हे तपास सुरू आहे त्यामध्ये निश्चितच पुढील काळामध्ये तरी सहदुय्यम निबंधक कार्यालयाच्या वेगवेगळ्या शहरामध्ये आहे तिथे असे अनुचित प्रकार घडणार नाही किंवा त्यावर एबीपी माझा नागपूर.
सर, हे जुनं रेकॉर्ड आहे, हे कॉम्पॅक्टमध्ये ठेवतो आपण. गोदरेजचं कॉम्पॅक्ट.
तिकडून धक्के
हे लहान असल्यामुळे हे नाही, ते कॉम्प्युटर आपलं मोठं
कॉम्पॅक्टर आहे.
हो, येस सर. हे असं
हे व्यवस्थित काय मिळालं?
त्यांच्यासमोर हा इकडे व्हिडिओ घ्या.